पश्चिम मतदारसंघातील स्थानिक मतदारांनी मतदारसंघातून आता बदल घडवणार असल्याचा सूर आवळलाय. बघूया याविषयीचा एडीएन Ground Report. पश्चिम मतदारसंघामधील वडगाव कोल्हाटी गट समोर रस्त्याची मागणी आमदारांकडून पूर्ण न झाल्यानं स्थानिक नागरिकांनी लोकवर्गणीतून रस्त्याचं काम केलं. सदर रस्त्याला सर्वात जास्त योगदान राजू शिंदे यांनी दिलं असल्याचा दावा करीत स्थानिक मतदारांनी पश्चिम मतदारसंघातून आता बदल घडवणार असल्याचा सूर आवळलाय. बघूया याविषयीचा उमा शिंदे यांचा Ground Report.
आपल्या एडीएनच्या ग्राउंड रिपोर्टच्या सिरीजमध्ये आज मी वडगाव कोल्हाटी येथील गट नंबर समोरील एका रस्त्यावर उभी आहे आणि इथून ग्राउंड रिपोर्ट मी विशेष एडीएनच्या दर्शकांसाठी घेऊन आली आहे. सध्या आपण माझ्या पाठीमागे पाहू शकतो, हा वडगाव कोल्हाटी येथील गट नंबर येथील एक रस्ता आहे, जो रस्ता काही वेळा सांगण्यात येतो की अनधिकृत आहे, परंतु काही वेळा या रस्त्याला कुणाचीही मदत मिळत नाही, इथल्या नागरिकांना गैरसोय होते आणि त्या गैरसोयीमुळे पावसाळ्यामध्ये चिखलामुळे अनेक अपघात देखील या ठिकाणी झालेले आहेत. आणि त्याच संदर्भात मी इथल्या नागरिकांची नेमकी काय समस्या आहे हे जाणून घेण्यासाठी इथले स्थानिक नागरिक माझ्यासोबत उपस्थित आहेत, त्यांच्याकडूनच आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांची नेमकी अडचण काय आहे. तर बाबा, तुम्ही इथले रहिवासी आहात, तुम्ही इथे राहता बऱ्याच वर्षांपासून, तर नेमकी या रस्त्याच्या बाबतीत तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, काय अडचण आहे?
प्रॉब्लेम म्हणजे येता जाताना त्रास आहे. परत पाऊस पडतो तर चिखल होतो, कारण कोणी पलटे होत्या, गाड्या पलटे होत्या, कोणाला लागतं, भरपूर त्रास आहे.
मग तुम्ही कोणाकडे या संदर्भात मदत वगैरे मागितली होती का, किंवा कुठले तुमचे आता विद्यमान आमदार वगैरे असे कोणी मदत केली का?
नाही, आमदार वगैरे तर अजून कोणी आलं नाही. फक्त आमचे हे सरपंच साहेब आणि अजून या आवताडे साहेब आणि आम्ही रह रहिवासी नागरिक लोक, आम्हीच आमचं सहकार्य झाले. अजून आमच्यामध्ये सहकार्य कोणाचं नाही.
वडगाव कोल्हाटीतील हा गट नंबर, याच्या पाठीमागं बरीच वसाहत आहे, तुम्ही इथल्या रहिवासी आहेत, तर तुम्हाला नेमक्या कोणत्या समस्या इथे जाणवत आहेत रस्त्याच्या बाबतीतल्या?
रस्त्याची समस्या आम्हाला फार जाणवते. खूप त्रास होतो आम्हाला येण्या जाण्याचा. पानकाळ्यामध्ये खूप त्रास होतो, गड्डे खूप निर्माण झाले रस्त्यांनी. पण रस्ता पाणी खूप म्हणजे खूप पाणी साठतं, गड्डे असते, त्याच्यामुळे स्कूटी जाते तर खूप स्कूटी आपटते मग खाली गड्ड्यामध्ये.
मग तुम्ही जे इथले स्थानिक तुमचे विद्यमान आमदार वगैरे आहे त्यांच्याकडे गेलं नव्हतं कोणी की आम्हाला इथं र- रस्त्याची समस्या वगैरे आहे?
हो, गेले ते, पण त्यांनी काही रिप्लायच केला नाही ना. ते त्यांचेच कामं बघताय ना, ते नागरिकांचं काही बघत नाही ना ते. हं?
त्याच्यानंतर मग तुम्ही रस्त्यासाठी काही केलं होतं इथून येण्या जाण्यासाठी?
हो, केलं होतं ना, पाठीमागे केलं होतं. पण मग पानकाळ्यामध्ये परत पावसामुळं माती त्यांनी काही मुरुम वगैरे टाकला होता, तो परत पाण्यामुळं विरघळून गेला आणि हे असे खड्डे निर्माण झाले पूर्ण.
मग त्याच्यासाठी कोणी मदत वगैरे केली होती?
मदत केली होती ना, नागरिकांनी मदत केली होती ना.
इथल्या स्थानिकांनीच केला होता.
हो, प्रत्येकाने हजार हजार रुपये जमा केले होते, त्यांच्या निधीमधूनच केला हा रस्ता.
तुम्ही पण इथले रहिवासी आहे, तर काय या रस्त्याची दुविधा आहे नेमकी?
हां हां रस्त्याची दुविधा मागच्या साडेतीन वर्षापासून मी पाहतोय की पूर्ण खड्डे होते. जेवढा आहे आता जो काही रस्ता झालेला आहे तो लोकवर्गणीमधून झालेला आहे. लोकवर्गणी आधी राजूभाऊ हे दोघा दोघांना मिळून पैसे हे केलेला आहे रस्ता बाकीचा जेवढा झाला आहे. पण हा पण रस्ता आता पाणी पडल्यानंतर हे सगळे अ, मुरुम वाहून जातो आणि खड्डे वर येतात आणि त्याच्यावर आदळतात गाड्या.
मग तुम्हाला कोणी मदत वगैरे केली होती लोकवर्गणीच्या वेळेला किंवा तुम्ही कोणाकडे गेले होते की आम्हाला रस्ता वगैरे करायचा आहे, करून द्या?
लोक आमच्या गट नंबरमधले भरपूर गेलेले होते, कोणाचा काही रिप्लाय आला नाही म्हणून लोकवर्गणी केली. लोकवर्गणी केल्यानंतर सुद्धा सिडकोनी ते काम अडवलं होतं. त्यामुळे ते
स्थानिक आमदारांकडून वगैरे काही निधी वगैरे देण्यात आला होता रस्त्यांच्या विकासासाठी?
रस्त्या विकासासाठी काही, ह्या रस्त्याच्या विकासासाठी काही नाही आला, कारण हा रस्ता अनधिकृत आहे असं सांगण्यात आलं होतं.
अच्छा,
आणि अ, भरपूर ब- वस्ती एवढी आहे की हा रस्ता झालाच पाहिजे. हा रस्ता नाही झाला तर ते वस्ती त्याचं ठप्प होऊन बसेल, कुठंच रस्ता नाही याला या रस्त्याशिवाय.
तुम्ही म्हणताय की पावसाळ्यामध्ये किंवा असं पण जनरली आता येण्या जाण्यासाठी रस्ता नसतो, तर मग तुमची कोणाकडनं काही अपेक्षा आहे? आता विधानसभाच्या निवडणुका लागलेल्या आहेत, नवीन नवीन उमेदवार येत आहे, विद्यमान आमदाराकडनं काही पूर्ण अपेक्षा झाल्या नाही असं म्हणतायत, तर काय तुमचं मागणी आहे नेमकी आता?
विद्यमान आमदाराकडनं काही झालेलं नाही. आणि आता जे राजूभाऊ शिंदे आहेत त्यांनी अगोदर पण मदत केली आमच्या लोकवर्गणीत असताना आणि आता पण त्यांच्याकडनंच अपेक्षा आहेत आम्हाला. ते जर आले तर रस्ता करून देतील असं अपेक्षा वाटते आणि ते यायलाच पाहिजे.
म्हणजे ते आमदार नसतानाही तुम्हाला मदत वगैरे केली होती रस्त्याच्या कामासाठी, मग काय बदल पाहिजे का यावेळेस?
मदत केलेली, हां, मदत केलेली आहे रस्त्या कामासाठी. पाहिजे यावेळेस बदल.
पश्चिम विधानसभा मतदारसंघातील वडगाव कोल्हाटी येथील गट नंबर मधील हा रस्ता होता. इथल्या नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्या. इथे एक लोकनियुक्त आमदार असताना देखील, उमेदवार असताना देखील त्यांच्या मार्फत या नागरिकांना कुठलीही मदत करण्यात आलेली नाही. लोकवर्गणीतून नागरिकांनी मिळून हा रस्ता तयार केला होता, परंतु पावसाच्या पाण्याने तो देखील जास्त काळ टिकला नाही. त्यामुळे इथल्या नागरिकांची मागणी आता आम्हाला बदल हवा आहे. जे लोकनियुक्त आमदार आम्ही निवडून दिले त्यांनी काहीही काम आमचं केलं नाही आणि त्यामुळे आता बदलाचं वारं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय, हे आपण नागरिकांशी संवाद साधून जाणून घेतलं आहे. यानंतर देखील एडीएन साठी मी विशेष ग्राउंड रिपोर्ट घेऊन येणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा एडीएन न्यूज.